ए नाही, त्याचं काय सगळं मोठं करायचं काय?
कोण बोलणार?
तुम्ही बोला, अध्यक्ष बोला की झालं, अध्यक्ष बोला की झालं, सगळे झाले.
बोलो भारत माता की. आज संपूर्ण देशामध्ये ज्याप्रमाणे मोदीजींची लाट आहे, त्याचप्रमाणे दोन हजार चौदा पासून ही लाटेमध्ये सातत्य आहे आणि त्याचाच पुरावा म्हणजे आज बिहारमध्ये सुद्धा मोठ्या अ, संख्येनं आपले एन डी एचे उमेदवार निवडून आलेले आहेत. त्याचाच आपण आज बा बेळगाव दक्षिण भाजप कार्यालयामध्ये विजयोत्सव साजरा करत आहोत आणि सर्वांना याबद्दल सर्व कार्यकर्त्यांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.
ದಕ್ಷಿಣದ ಸಮಸ್ತ ಕಾರ್ಯಕರ್ತರ ವತಿಯಿಂದ ನಾವು ಬಿಹಾರದ ಜನತೆಗೂ ಒಂದು ಧನ್ಯವಾದ ಮತ್ತು ಕೃತಜ್ಞತೆ ಕಳಿಸ್ತೇವೆ. ಯಾಕೆಂದರೆ ಒಂದು ಆ, ಮೋದಿಜಿಯವರ ಒಂದು ಕನಸು ಏ- ಸಮಸ್ತ ದೇಶ ವಿಕಾಸ, ಆ ವಿಕಾಸಕ್ಕೆ ನೀವು ಎಲ್ಲರೂ ಆ, ಮತ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀರಿ, ವಿಶ್ವಾಸ ನಿರ್ವಹಿಸಿದ್ದೀರಿ. ಅದ್ರ ಸಲುವಾಗಿ ಸಮಸ್ತ ಬ- ಬೆಳಗಾವಿ ದಕ್ಷಿಣ ವತಿಯಿಂದ ತಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಧನ್ಯವಾದ.
एक मिनिट.